सुषमा अंधारे सारख्या महिलेने जो आमच्यावर आरोप केला, मी त्यांना उत्तर देणार नाही, कारण मी सती सावित्री सारख्या महिलांनी माझ्यावर आरोप केले तर उत्तर देतो, इतरांना देत नाही. मी आधीही सांगितलं की या महाराष्ट्रामधल्या हे जे काही मोठे नेते आहेत यांनी अशा बद अशा प्रकारे राज्यातल्या एकमेकांच्या समाजाबद्दल अशा प्रकारचे घाणेरडे आणि विषारी शब्द वापरून समाजात आग लावायचे प्रयत्न करू नये आणि हे आम्ही वारंवार सांगत आलो. आता एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यावर सारखे आरोप करायला मलाही आम्हालाही बरं वाटत नाही. आपण त्यांनी किमान अशी भाषा याच्या पुढे तरी बंद केली पाहिजे. त्यांच्याकडे एवढे कोट्यवधी रुपये आले कुठून याचा तपास व्हायला पाहिजे. कधी दिले, काय दिले, काय कोणी उठल मुख्यमंत्री आरोप करल. एकनाथ शिंदे साहेब हा माणूस लोकांना देणारा आहे, घेणारा नाही. ते लोकांना वाटणारे आहेत, मागणारे नाही आहेत, याचा अनुभव प्रत्यक्ष आम्हाला आहे. त्यामुळे कोणी फालतूपणाचे आरोप करायचे, मिंदे गँग, मनी लॉन्ड्रिंग या लोकांना धंदा नाही आहे. एकनाथ शिंदे साहेबांची स्वा स्वच्छ आणि प्रतिमा हा खराब करायचा या लोकांचा धंदा आहे. हे काही गँगवार वगैरे नाही आहे, हे प्रॉपर्टी लँडचा वाद आहे, दोन प-, परिवारातला वाद आहे, दोन व-, मालमत्ता घेणाऱ्यातला वाद आहे. याचे ही कसली गँग गँग आणि फँग आली? दोघांचे भांडण आहे, दोघांच्या भांडणामध्ये विषय घडला.
उद्धव ठाकरे म्हणतात की नाकावर टिचून आमचा मुख्यमंत्री बनवणार.
डोक्यावर टिचून करा का नाकावर टिचून करा, पण मुख्यमंत्री बनवायकरता एकशे पंचवीस आमदार पाहिजे, एवढे लक्षात ठेवा. आणि आपले किती येतील ते पहा.